नमस्कार बालमित्रांनो, आज साने गुरुजी कथामालेतील रात्र 41वी भस्ममय मूर्ती ही कथा आपण ऐकणार आहोत. आई गेली तेव्हा जवळ मी नव्हतो. आईची सेवा करता यावी म्हणून दूर राहून शिकत होतो. त्या रात्री मला स्वप्न पडलं. आई म्हणाली, का रे आला नाहीस मला भेटायला? सकाळी उठल्यावर ते स्वप्न आठवताच कसंसंच झालं. आई फार आजारी नसेल ना? लगेच भेटायला जावंसं वाटत होतं, पण कसं जाणार? प्रवासासाठी पैसे नव्हते. त्यावेळी मला नवा मित्र मिळाला होता, नामदेव. त्याची माझ्यावर श्रद्धा होती. त्याला मी स्वप्न सांगितलं, माझी अडचण सांगितली. तो मला म्हणाला, माझी मनी ऑर्डर आली आहे, जाऊन ये, आईला भेटून ये. लगेच मी थोडंसं सामान घेऊन निघालो. बोरी बंदरवर उतरून तसाच बोटीवर गेलो. हर्णे बंदरावर उतरलो. समोर मावशीला पाहून मी धास्तावलो. मी घाईनं विचारलं, मावशी तू इकडं कशी? ती काहीच बोलेना. मी म्हणालो, मावशी तू बोलत का नाहीस? श्याम, तुझी आई देवाघरी गेली. ते ऐकून मी स्फुंदून स्फुंदून रडू लागलो. मावशीनं माझ्या पाठीवरून हात फिरवला. म्हणाली, अरे तुला कळवणारच होतो, परंतु ती लगेच गेली. अक्कानं तुम्हाला माझ्या पदरात घातलं आहे. मी तुम्हाला तिची आठवण होऊ देणार नाही. असा किती रडशील? जा, घरी जा. भाऊंची पुरुषोत्तमची समजूत काढ. ती निघून गेली. मी बैलगाडीत बसून घरी निघालो. आईच्या आठवणींनी मी रस्ताभर रडत होतो. पहाटे घरी पोहोचलो. घरात मिणमिण दिवा जळत होता. दार ढकललं, आत गेलो. मला पाहून वडील म्हणाले, श्याम, 2 दिवस उशीर झाला तुला. तुझी आई तुला सोडून गेली. पुरुषोत्तम जागा झाला. अण्णा अण्णा म्हणत मला मिठी मारून रडू लागला. दुर्वाची आजी म्हणाली, तुझी आठवण काढतच गेली. आईची अस्थी आणि रक्षा गोळा करण्यासाठी मी नदीवर गेलो. आईची राख झालेली मूर्ती मला दिसत होती. तिला मी नमस्कार केला. तिच्या अस्थी व रक्षा गोळा केली. नदीत विसर्जन केलं. पुरुषोत्तम आईच्या आठवणी सांगत होता. आईच्या पिंडदानाचा दिवस आला, पण त्यांना कावळा शिवेना. अनेकांनी अनेक आश्वासनं दिली, पण उपयोग झाला नाही. अखेर पिंड घरी घेऊन आलो. तिथंही हेच. शेवटी दुर्वाची आजी म्हणाली, यशवदे, पुरुषोत्तमला मी आहे. आणि कावळा पिंडाला शिवला. बहुधा आईचा जीव पुरुषोत्तमात गुंतला असावा. मित्रांनो, माझी आई गेली, तिचं आयुष्य सरलं, पण तिची चिंता मात्र सरली नाही. आईची सारी बाळं सुखी नाहीत तोपर्यंत आईला सुख नाही. अन्न नाही, वस्त्र नाही, आसरा नाही, मुलांना ज्ञान नाही, तोपर्यंत आईची चिंता संपणार नाही. भाऊ भाऊ सारे प्रेमानं एकमेकांना मदत करतील, लहान मोठा मानणार नाहीत, गरीब श्रीमंत भेद विसरतील, याची खात्री जोपर्यंत आईला नाही तोपर्यंत तिला सुख नाही. ती रडतच राहणार.
बालमित्रांनो, तुम्हाला पुढं सुद्धा असंच एकमेकांना जपत जगायचं आहे बरं का. चला तर मग, मला बोलवतच नाहीये, इथंच आपण थांबूया. तोपर्यंत नमस्कार.